सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. श्री शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धरा धरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण. कोठे प्रगटेल ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रगटे जगन्निवास. येची विषयी सूते इतिहास, शौनकादिका प्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगित, निर्दय अधर्मेची वर्तत. परिशिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्यशिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमद्दती, परमचतुर्गुणवती. पती प्रती पुसे एकांती, कापट्य रीती टाकोनिया. म्हणे शिवव्रते आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वय करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नामनगरी, सारमय होतो सुंदरी. तो माघवद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोनी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी. मागुती दटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षुन, तेथेच प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करुण, आता राजदेह पावलो जाण. परिश्वानाचे दुष्टगुण, नाना दोष आचरे. कुमद्दती म्हणे तुम्हासे पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागुण. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू. मासपिंड नेता मुखी धरुण, पाठी लागला पक्षी शेन. शिवालयास प्रदक्षिणा तीन, करुणी शिखरी बैसलीस. तू श्रमलीस अत्यंत, तुझ शेन पक्षी मारित. शिवसदनासमोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तुम्ही त्रिकाळ ज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्रे इभगमने, सिंधू देशीचा नृप इंदुवदने, होईल पुढले जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होशी, मज लागी राजसे वरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमसी, होईल सत्य गुणसरिते. तू कलिंग कन्या होऊन, मजवरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गांधार राव होऊन, तू मागध कन्या होऊन वरसी मज. पाचवे जन्मी अवतारी अवंती राज्य, दाशार्य कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी आनर्तपती सहज, तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होईन, तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करुण, शत्रुदंडीन शिवप्रतापे.
महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरण रिगेन अगस्तीस शैवदीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनिकादिका प्रती तितुकेही जन्म घेऊन तो भूपती. ब्रह्मवेत्ता होणी अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिण सुत्रामा. वेदशास्त्रास सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकोणी शिवगुण कीर्तन सद्गत न होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदान वाहती. धिक त्याचे जिने धिक कर्म धिक विद्या धिक धर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐका शिवभजनाची थोरी. उज्जैनी नामे महानगरी. रावचंद्रसेन राज्य करी न्यायनीती करोनिया. ज्योतिर्लिंग महाबळेश्वर त्याचे भजनी रतनरूपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्वसुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्र भक्त आणि सभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरसवक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरुतोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्र अति सुजाण. तेने एकमणी दिधला आणून चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामीकर 52 कस. सर्व व्याघ्र तस्कर वास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्यांचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक अवर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत. राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत. न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणीमात्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्वगुणी वरिष्ठ शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरीचा मराळ. की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ. कूपची काय उचंबळला ऐश्वर्य वाढता प्रबळ. द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणिमागो पाठविता सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले अवनीचे भूभुज एकवटले. अपार दळ घेऊन आले वेढिले नगर रायाचे. इंदिरावर कमलदल नयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडानी वरमौळी रोहिणी रमण प्रकाश घनमणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठविले दूत.
मग राव विचारी मनात, कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण, तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण, तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीतिपूर्ण, अतिभोग अतिभूषण, विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन, मणी जरी द्यावा या लागून, तरी जाईल क्षात्रपण, युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर, करुणा सिंधू कर्पूर गौर, जो दीनरक्षण जगदोद्वार, वज्रपंजर भक्तांसी, त्यासी शरण जाऊ ये अवसरी. जो भक्त काज कैवारी, जो त्रिपुरांतक हिमनगजा कुमारी, प्राणवल्लभ जगदात्मा, पूजा सामग्री सिद्ध करून, शिवमंदिरी बैसला जाऊन, सकळ चिंता सोडोन, विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान, युद्ध करीत शिवस्मरण, महायंत्राचे नगरावरुण, मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन, चंद्रचूड आराधी प्रीती करुण, करी श्रौत मिश्रित त्र्यंबक पूजन, मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ, परिचिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ, चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन, पौरजन विलोकिती मिळून. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन, कुमार कडिये घेऊन पातली. 6 वर्षाचा बाळ, राजा पूजा करिता पाहे सकळ. निरखोनिया वाढवेळ, गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरोन, आपण करी गृहीचे कारण. रोजारी उद्वस तृणसदन, बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहुन, मृत्तिकेची वेदिका करुण, दिव्य शिवप्रतिमा मांडून, करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ, लघु पाषाण आणुनी त्वरित. पद्मासनी पूजा यथार्थ, पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून, पदार्थ मात्राविषयी वाहे पाषाण. धूपदीप नैवेद्य पूर्ण, तेनेची करुण करीतसे. आर्द्र तृण पुष्प सुवासहीन, तेची वाहे आवडी करुण. नाही ठाऊके मंत्र ध्यानासन, प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी, शिवावरी मृत्तिका चौधळी. मृत्तिकाच घेऊनी करकमळी, पुष्पांजली समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन. मग मानस पूजा कर जोडून, ध्यान करी नेत्र झाकून, शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून, ये बा पुत्रा करी भोजन. बहुवेळा हाक फोडोन, पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणोनी बाहेर येऊनी पाहे, तव शून्य गृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काय, चाल भोजन झडकरी.
परिनेदी प्रत्युत्तर. मातेने क्रोधे करुण सत्वर त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखोणिया जुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणोनी हस्तकी धरुणी ओढीत बाळ नेत्र उघडोनी पाहात तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बुडवून दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन जीर्ण वस्त्र पांघरुण तृणशेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तव दयाळू उमारमण अद्भुत नवलपै केले. तृणगृह होते ते जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजत. चंद्रप्रभेहुनी अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत तव राजोपचार पूजा दिसत. सिद्ध करुणी ठेविले समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथा सांग महापूजन बाळे केले प्रीती करुण. षोडशोपचारे पूजा समर्पुण पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे मातेसी दर्शना आणि तो येथ. म्हणून गेला आपुले गृहात. तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्यमंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन. सर्व अलंकारे करुण शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करुण म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडे विलोकुन अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरुणी दृढ बाळ शिवालया आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करुण धरिन चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गांजली हाक बहुत बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जन अपार पहावया. चंद्रसेन राया प्रती नृप अवनीचे सांगून पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावरा प्रसन्न तू ते. आम्ही टाकुणी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीस येऊ चंद्रासना. तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायास भेटून आला मिरवित येऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे म्हणा. सप्तपुरीत श्रेष्ठ जाणा उज्जैनी नामतियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालती लोटांगण. त्या बालकासी वंदून आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जै शिव प्रसन्न.
तै तृणकृटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन वोळंगती सर्वस्वे. गृहीच्या दासी सिद्ध होऊन न मागता पूर्वी ती इच्छिले पूर्ण. अंगणी वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळ पवना पुढे धावत. जन्मांधरत्ने पारखित मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्यपरम तोची होईन सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय राजे सम्यग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रगटला हनुमंत वायुसूत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणार रवींद्र भ्रमर भूगर्भ रत्न मानस संतापहर. वृतारी शत्रुजनक नगर दमन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभी बैसोण पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रगटता मारुती समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदयी धरोणी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र. न्यास मातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तके ठेविले हात झाला चतुर्दश विद्यावंत. चतुषष्ठी कळा आकळीत जैसा आमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमर. सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्जा मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढी सनंद जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालांतक कौरवमर्दन पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जे जपमाळेचे मणी परतोन येती अवतार स्थिती तैसीच. किम संवत्सर मास तिथी वार तेची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळ भूषण बोलून पावला तेथेची अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवित सर्व भूपाते. वस्त्रे भूषणे देवणी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणी श्रीकर आचरती, शिवरात्री उत्साह करीती, याचकांचे आर्त पुरविती, शिवलीलामृत श्रवण करीती, अंती शिवपदा प्रतिपावले. हा अध्याय करिता पठन, संतती संपत्ती आयुष्यवर्धन, शिवार्चनिरत ज्याचे मन, विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी, देखोणी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिवचक्र वाके दोनी, ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त, ते अंधारी लपती दिवाभित. शिवनिंदकासी वैकुंठनाथ, महानरकात नेऊनी घाली. विष्णू निंदक जे अपवित्र, त्यासी कुंभी पाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहर निंदाकासी सूर्यपुत्र, नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिवर्या, श्री भक्त कैलास चल निवासिया, श्रीधर वरदा मृडाणी प्रिया, तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, चतुर्थाध्याय गूढः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.